नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लिंबू मिरचीचं लोणचं बघतो आहे. यात आपण अद्रक पण घातलेलं आहे. लिंबू मिरचीच्या लोणच्यातलं अद्रक खूप टेस्टी लागतं. जेव्हा हे लोणचं मुरतं तेव्हा ते खूप टेस्टी लागतं. तर कसं करायचं ते बघतो आहे आपण. यासाठी आपण इथे 250 ग्रॅम मिरची घेतली आहे, पाव किलो. 5 लिंबू घेतलेले आहे. मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे, वाळवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि 5 लिंबू पुन्हा वेगळे घेतलेले आहे. तर या 5 लिंबूचं आपण काय करायचं नंतर बघतो आहे. सगळ्यात पहिले आपल्याला मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहे. याप्रमाणे मिरची हिरवी बघून घ्यायची, ताजी घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची, शिवाय कोरडी करून घ्यायची. लोणचं करताना कुठेही पाण्याचा अंश नको. त्या सगळ्या मिरचीचे देठ आपले काढून झालेले आहे. मिरचीचे तुकडे करून घ्यायचे. एका मिरचीचे 4 तुकडे करायचे, लांब मिरची असेल तर, किंवा 2 तुकडे करायचे. मी प्रत्येक मिरचीला पुन्हा मधून कट दिलेला आहे. तर आडवा आणि उभा दोन्ही प्रकारचे कट दिलेले आहे. काही मिरचींचे 2 तुकडे केलेले आहे, काही मिरचींचे 4 तुकडे केलेले आहे. तर आपल्या आवडीनुसार मिरचींचे कट करून घ्यायचे. कोणाला छोटी मिरची आवडते, कोणाला मोठी मिरची आवडते. तर याप्रमाणे आपले मिरचीचे कट्स झालेले आहे. मधूनसुद्धा प्रत्येकाला एक कट दिलेला आहे. लिंबू कापून घेऊया. तर इथे 5 लिंबू आपण छोटे तुकडे करून लोणच्यामध्ये घालणार आहोत. तर हे या पद्धतीने एका लिंबूच्या आपल्याला 8 फोडी करून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या आहेत. बघू शकता तुम्ही. यातलं बी काढून घ्यायचं. प्रत्येक लिंबाच्या फोडीमधलं बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याप्रमाणेच आपल्याला सगळ्या लिंबूंच्या फोडी करून घ्यायच्या, 5ही लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. हे बघा, याप्रमाणे या पद्धतीने लोणच्यातले जे लिंबू असतात खायला खूप टेस्टी लागतात. आणि या लिंबांच्या फोडी पण आपल्या तयार झालेल्या आहे. अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर हे अद्रक आपल्याला पहिले आपण धुवून घेतलेलं आहे, अद्रक कोरडं करून घेतलेलं आहे, छिलून घ्यायचं, बाहेरून त्याचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे किसणीवर लांब बाजू जाड बाजूने किसून घ्यायचं, जसं जाड जाड किस तयार करून घ्यायचं आहे. 5 लिंबांचे अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहे. याचा आपल्याला रस करून घ्यायचा, जे आपण 5 लिंबू एक्स्ट्रा घेतले होते, 5ही लिंबांचा आपल्याला रस करून घ्यायचा आहे.
इथे आपण 5 लिंबांच्या फोडी करून घेतल्या आणि 5 लिंबांचा रस करून घेतलेला आहे. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये सगळं साहित्य एकत्र करून घेणार आहोत. मिरची घेतलेली आहे आपण, बाउलमध्ये घालून घेतलेली आहे. सोबतच लिंबांच्या फोडी घालून घ्यायच्या. लोणचं करताना कुठल्याही साहित्याचं प्रमाणबद्धता नसते, कमी जास्त घेऊ शकता तुम्ही. अद्रक, किसलेलं अद्रक घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता आपल्याला लिंबाचा रस सगळ्यात शेवटी घालायचा आहे. सगळ्यात पहिले आपण एक मसाला तयार करून घेऊया. 2 चमचे पिवळी मोहरी घेतलेली आहे, मोहरीची डाळ, 1 चमचा धणे घेतलेले आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे. 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 1 इंच एवढा तुकडा घेतलेला आहे. हा आपल्याला सुगंधासाठी घालून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा हलका धूर निघतपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. याप्रमाणे छान असं हे भाजून झालं बघा, छान असा धूर निघायला लागलेला आहे. भाजून झालेलं आहे आपलं सगळं साहित्य हे. हलका हलका धूर निघतो आहे आणि गॅस मी बंद करून दिलेला आहे. तर हे साहित्य आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे गरम पॅन हवा आहे. गरम पॅनमध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालून ठेवायची आहे. तर 2 चमचे मोहरीची डाळ इथे आपल्याला गरम करायला पॅनमध्ये घालून ठेवायची आहे. याप्रमाणे ही 2 चमचे मोहरीची डाळ आहे आणि ही पसरवून घ्यायची आपल्याला पॅनमध्ये याप्रमाणे, म्हणजे ती गरम होईल छान, त्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि थंड झाल्यावर आपण हे मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. पहिले आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर एक बाउल भरून मी तेल घेतलेलं आहे. आपली आमटी किंवा वरण खायची जी वाटी असते त्या वाटीने 1 वाटी तेल आपल्याला छान वाफा निघतपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. कडक कसं गरम करून घ्यायचं आणि बघा छान अशा वाफा निघायला लागलेल्या आहे. तर आता गॅस बंद करून द्यायचा आणि हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तेल थंड होतपर्यंत मी मसाला बारीक करून घेतलेला आहे, जाडसर असा मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे. तर आता यात आपल्याला ड्राय मसाले घालून घ्यायचे लोणच्यामध्ये. सगळ्यात पहिले मीठ घालायचं आहे. अर्धी वाटी किंवा 3 मोठे चमचे आपल्याला मीठ इथे घालायचं आहे. तुम्ही चमच्याचा साईज बघून घेऊ शकता. 3 चमचे मी मीठ घालून घेतलेलं आहे. यात आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्सरमधला पूर्ण मसाला घालून घेतलेला आहे. सोबतच मोहरीची डाळ पण घालायची, जी आपण गरम करायला ठेवली होती. आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित लिंबू आणि मिरचीला लागलं पाहिजे या पद्धतीने मिक्स करायचं आहे आपल्याला. पूर्ण आतपर्यंत लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग घालायचं आहे. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, थोडासा जास्त घेतला होता, अर्धा चम्मच घालून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि यात आता आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. 5 लिंबाचा रस आहे हा, पूर्ण रस घालून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. 5 लिंबाच्या रसामुळे छान असं चटपटीत आणि ज्यूसी होतं लोणचं. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यात आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं छान थंड कोमट झालेलं आहे. तर इथे मी फक्त 2 मोठे चमचे तेल ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये शिल्लक, उरलेलं पूर्ण तेल लोणच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेतो आहे आपण. या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही छान असा रस आलेला आहे लोणच्याला. कमीत कमी 5 मिनिट आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झालेलं आहे. बरणी घेतलेली आहे, बरणी स्वच्छ साबणाने धुवून घेतलेली आहे, वाळवून घेतलेली आहे उन्हामध्ये आणि कापडाने पुसून त्याला आतून निर्जंतुक करून घेतलेली आहे. लवंग आणि हिंगाचा त्याला धूर दिलेला आहे आपण तव्यावर लवंग आणि हिंग भाजून त्याचा धूर देऊन घेतलेला आहे. तर या बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरून ठेवायचं आहे. याप्रमाणे लोणचं पूर्ण बरणीमध्ये घालून घ्यायचं. प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या किंवा कुठल्याही धातूच्या भांड्यांमध्ये नाही ठेवायचं आहे. फक्त काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवायचं. तर हे बघा, सुरेख असं चटपटीत आपलं मिरची लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे.
तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता. अतिशय सोपं आहे, कमीत कमी वेळात होतं. या पद्धतीने नक्की ट्राय करा. परतून पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे. उरलेलं जे तेल होतं ते पुन्हा घालून घेतलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.